आपण जर स्वतः healthy diet plan, healthy lifestyle जर फॉलो केली ना, तर मुलंसुद्धा तेच फॉलो करायला विसरत नाही. तर सकाळी सकाळी मी माझा आहे ना आवळा ज्यूस घेत होते, म्हणजे थोडंसं डायल्यूट करून होतं हे. मी करते म्हटल्यानंतर प्रथम कसा मागं राहील, त्यासोबत त्यालाही मला द्यावं लागलं. मला वाटलं तो पिणार नाही, पण बघा ना, म्हणजे कितीही आंबट तुरट असलं पण आई घेते म्हटल्यानंतर मी घेणारच. आणि तसं पण त्याच्याही हेल्थसाठी हे खूप फायदेशीर आहे, काही साईड इफेक्ट नाही, म्हणून मीही त्याचे हे हट्ट पुरवून घेतले. घरातली थोडीफार कामं आवरली किचनमधली आणि त्यानंतर बेडरूम आवरण्यासाठी इथं आलेले होते. आणि आजकाल इतकी थंडी पडायला लागली ना, तर बेडशीटसुद्धा आम्हाला इतकं थंड लागतं की डायरेक्ट याच्यावरती झोपण्याची इच्छा होत नाही. म्हणून बेडशीटवरती सुद्धा आम्ही अशा प्रकारची दुलई टाकतो. यामुळे ना बऱ्यापैकी ना उबदार राहतं आणि रात्रभर अशी अजिबात थंडी वगैरे लागत नाही. आणि खरंच हा हॅक आहे ना तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. खाली देखील एक दुलई टाकून घ्या आणि आरामात झोपा. तुम्हाला असं नवीन बेडशीट घेण्याची काहीही गरज नाही. तसंही विंटरमध्ये ना विंटर स्पेशल जे बेडशीट असतात ना ते सुद्धा मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतात, पण ते थोडेसे कॉस्टली जातात. त्यामुळे मग आम्ही असा काही जुगाड करतो. पण हा जुगाड मात्र आहे ना 100% काम सुद्धा करतं. बाकी जे मला विंटर स्पेशल जे बेडशीट असतात त्यांचा काही अनुभव नाही, पण याचा अनुभव मी सांगते, अगदी परफेक्ट आहे. नक्कीच फॉलो करून बघा. आता हे तुम्हाला बऱ्यापैकी म्हणजे ऑकवर्ड वाटत असेल, पण अजिबात नाही. सकाळी उठल्यानंतर कॉट आपला परत तसाच तसा रिसेट होतो आणि रात्री झोपताना असे काही कुटाणे एक्स्ट्राचे करावे लागतात, बस एवढंच. आता हा जो बेडशीट आहे ना, हा मी अगदी ना खूप स्वस्तात घेतला होता, अगदी 200 रुपयाला घेतला होता. पण यामुळे ना माझा जो बेड आहे ना हा खूपच छान दिसतो. म्हणजे माझा आहे ना अगदी फेवरेट झालेला आहे. I think so मी तुम्हाला हे लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा शेअर केलं होतं.
मागचा व्लॉग जर तुम्ही बघितला असेल ना, तर तुम्हाला माहीत असेल, तर दत्त जयंती होती, त्यानिमित्तानं मी इथे ना स्वामी महाराजांचे ना जे काही पारायण असतात ना ते केले होते. म्हणजे सारामृताचं एक पारायण मी करून घेतलेलं होतं. तसं बघायला गेलं तर असं फॅन्सी डेकोरेशन वगैरे अजिबात केलेलं नव्हतं, कारण की खूप जास्त पसारा आणि घरात लहान बाळ असतं तर मग तो पसारा पांगवतो, या हिशोबाने मी काही फॅन्सी डेकोरेशन केलेलं नव्हतं. फक्त पाट मांडलं होतं, त्यावरती जे सारामृताचं पुस्तक असतं म्हणजे जे काही ग्रंथ, त्याला कापडामध्ये असं ठेवलं होतं, कारण की असं म्हणतात की हातात घेऊन ते वाचू नये, त्यामुळे हे चौरंग मी काढून घेतलेलं होतं आणि महाराजांना मी देवघरामध्ये स्थापन करून पारायण करून घेतलेलं होतं. आता हे जे चौरंग आहे ना हे वुडनचं आहे, म्हणजे लाकडी आहे, तर ऑब्व्हियसली याला असं स्टोअर तर नाही करता येणार, म्हणून याला मी पॉलिश वगैरे करून याला स्टोअर करून घेईल. आणि पॉलिश केल्यामुळे काय होतं, आपले जे वुडनचे जे काही फर्निचर असतात, जे काही चौरंग पाट, ते अगदी प्रोटेक्टेड राहतात आणि त्यावरती मॉइश्चरमुळे ना फंगस लागत नाही आणि अशी बुरशी टाईप पण त्यावरती येत नाही, असं मी बघितलंय आणि खूप जणांकडून ऐकलंय सुद्धा. म्हणून याला स्टोअर करण्याआधी ना मी एकदा याला वाईप करून घेणार आहे आपल्या रेग्युलर वुडन पॉलिशने. वापरायला खूप सोपं आहे. आता माझ्याकडून ते एकाच ठिकाणी राहिलेलं होतं, म्हणजे एकाच ठिकाणी पडलं होतं, तर त्याला मी असं बोटाने जसं आपण क्रीम लावतो ना तोंडावरती तसंच याच्यावरती स्प्रेड करून घेतलं होतं आणि एक छोट्याशा नॅपकिननी याला छान असं वाईप करून घेतलेलं होतं. तुम्हाला I think so फरक दिसत असेल, बघू शकता जे मी क्लीन केलंय तो भाग आणि जो क्लीन केलेला नाही तो भाग सुद्धा तुम्ही बघितला असेल. म्हणजे क्लीन झालेला भाग आहे ना त्याला एक शाईन आणि एक पॉलिश दिसते आणि अगदी नव्यासारखं दिसतो. त्यामुळे ना हे वुडन पॉलिश आहे ना जर तुम्ही वापरत नसाल ना तर तुमच्या घरातील चौरंग असो, लाकडी वस्तू असो, त्यांच्यासाठी तुम्ही नक्कीच अप्लाय करू शकतात. हे काढताना तर मला काही अवघड वाटलं नाही, इझिली काढून घेतलेलं होतं, पण ठेवायला मला जमत नव्हतं म्हणून हॉलमध्ये असं आणून ठेवलं. दुपारी लंचमध्ये ना प्रथमसाठी मी बेसनचं धिरडं बनवलं होतं, तर ते खाऊ पिऊ घातलं, त्याला आंघोळ घातली आणि त्यानंतर आहे ना त्याला झोपी वगैरे घातलेलं होतं. आणि नंतर मग थोडंसं किचन असं विस्कटलेलं होतं, ते सुद्धा इथं क्लीन करून घेतलेलं होतं. आता मी किचन क्लीन करताना ना मला जाणवलं, मुगाचा जो डब्बा आहे ना त्यामध्ये ना मला I think so जे किडे असतात ना त्यामध्ये ते दिसले होते एक दोन. म्हटलं आता हे जर सगळे खराब झाले ना तर बोलणे खावं लागतील, म्हणून आता पहिले ते हातात घेतलं. कारण की कडधान्य आहे ना आपण खूप जास्त वारंवार वापरत नाही, कधी मधी वापरण्यासाठी आणतो, पण आता ते खराब व्हायला आले तर आपल्याला ते मेंटेन ठेवणं तेवढंच यायला पाहिजे. पण बघायला गेलं ना जे मसूर असतात ना त्याला काही कीड वगैरे लागत नाही आणि शक्यतो आहे ना जे मूग असतात ना त्याला खूप लवकर अशी कीड लागते, हे मी ऑब्झर्व केलेलं आहे. म्हणून आता मूग आणि त्यासोबतच मटकी हे दोघेही कडधान्य मी आणलेले होते ना त्यांना उन्हामध्ये वाळवून घेत आहे, जेणेकरून यामध्ये जर काही किडे वगैरे लागलेले असतील तर ते निघून जातील आणि हे स्पॉईल होण्यापासून I think मी वाचवेल. आणि यांना बघून आहे ना मला आठवलं की आता काही असो संध्याकाळी आपण थोडे तरी कडधान्य भिजायला घालूयात. तर इथे ना काही दिवसापूर्वी मी आवळ्याचा जो काही मुखवास होता ना तो वाळवण्यासाठी ठेवलेला होता, बऱ्यापैकी वाळलेला होता, फक्त थोडीशी कसर बाकी होती.
उद्या सॅटर्डे आहे, म्हणजे मिस्टरांना सुट्टी राहील, म्हणून उद्या नाश्त्यासाठी ना मी इथं आप्पे बनवण्याच्या विचारात होते. म्हणजे जे काही इडली बॅटर आपण बनवतो तेच इथं बनवून घ्यायचं होतं मला, जेणेकरून हे कमीत कमी 2-3 दिवस नाश्त्याचं काम तरी करून घेईल प्रथमसाठी तरी. आता बऱ्याच जणांना असं वाटतं काय तो इडली डोसा खायचा, पण तुम्हाला खरं सांगू, हा जो इडली डोसा आहे ना हा आहे फर्मंटेड फूड. आणि जे असे फर्मंटेड फूड असतात ना ते आपल्या गट हेल्थसाठी म्हणजे पोटासाठी खूप उपयुक्त ठरतात. म्हणजे जर पोटदुखी असेल, कॉन्स्टिपेशन होत असेल, म्हणजे पोटाच्या रिलेटेड जे काही प्रॉब्लेम असतात ना ते हे फर्मंटेड फूड आहे ना रिकवर करण्याचं काम करतं. म्हणून मी माझ्याकडून प्रयत्न करत असते ॲटलिस्ट महिन्यातनं दोनदा किंवा तीनदा तरी ना एकदा तरी मी असं फर्मंटेड फूड आहारात समाविष्ट करण्याचा. असं नाही की मी फक्त आहे ना डाळ तांदळाची इडली बनवते, मी नाचणीची इडलीसुद्धा बनवत असते. पण आता सध्या नाचणी घरामध्ये अवेलेबल नव्हती, कारण की जेवढी नाचणी आणली होती मी दळून आणलेली आहे, त्यामुळे ना मला त्याची इडली या महिन्यात काही बनवता आली नाही, नाहीतर मी ती सुद्धा बनवत असते. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की मी आवळ्याचा आणि बीटरूटचा ज्यूस असा काही स्टोअर करून ठेवला होता. तर आज बघू शकता त्याचा फायनल रिझल्ट खूप सुंदर असे हे क्यूब्स म्हणजे झालेले होते. बघू शकतात कलरसुद्धा खूप छान असा पिंक व्हायब्रंट आलेला होता. आईस ट्रेमधून डिमोल्ड केल्यानंतर तुम्ही याला हवं तर काचेच्या कंटेनरमध्ये स्टोअर करून घ्या. माझ्याकडे अशा प्रकारच्या झिपलॉकच्या बॅग आहेत, यामध्ये सुद्धा मी काही पदार्थ म्हणजे जे काही फ्रीझरमध्ये स्टोअर करायचे असतात, जसे की फ्रोझन मटार झाले, फ्रोझन कॉर्न झाले, तर ते मी अशा झिपलॉक बॅगमध्ये स्टोअर करत असते. तर त्याच पद्धतीने झिपलॉक बॅगचा वापर करून मी हे जे काही आवळे आहेत ना हे छान असे यामध्ये स्टोअर करून घेतलेले आहे. आता एवढ्या याच्यामध्ये ना माझे कमीत कमी 1.5 ते 2 महिना आरामात चालले जाईल. आता तोपर्यंत थंडीचा सीझनही राहतो, त्यानंतर मग मी परत एकदा बनवून घेईल. म्हणजे असे 4 महिने मी लगातार हे ज्यूस माझ्या डाईटमध्ये ॲड करू शकेल. इडलीसाठी डाळ तांदूळ मी सकाळी 11 साडेअकराच्या दरम्यान भिजत घातलेले होते. आता 3 साडेतीन वाजता मी हे दळून घेत आहे, कारण की 4 वाजता मला परत माझ्या वर्कआउट सेशनसाठी जायचं आहे आणि तिथून येताना खूप उशीर होऊन जाईल, म्हणून मी याला आताच दळून घेत आहे. तर यामध्ये ना मी थोडेसे असे पोहेसुद्धा घालत असते. म्हणजे ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ मोजून घेतले ना त्याच वाटीचा वापर करून मी इथे पोहेसुद्धा भिजत घालते.
तर इडली बनवण्यासाठी म्हणजे इडली बॅटर बनवण्यासाठी माझा रेशो कसा असतो माहिती का? 3 वाट्या मी तांदूळ घेते, 1 वाटी त्यामध्ये डाळ असते आणि 1 वाटी पोहे असतात. आता यामध्ये ना मेथीदाणासुद्धा ॲड करते, पण यावेळेस माझ्याकडे ते अवेलेबल नव्हतं म्हणून मला काही टाकता आलं नाही. डाळ तांदूळ इथे छानसे असे मी दळून घेतले आहे आणि डाळ तांदूळ सगळं असं दळून घेतल्यानंतर आहे ना मी हे बॅटर आहे ना कमीत कमी 5 मिनिटासाठी असं हाताने फेटून घेत असते. आता बऱ्याच जणांना असं वाटत असेल हे खूप अनहायजेनिक असेल, पण हाताने फेटल्यामुळे काय होतं माहिती का, यामध्ये ना हलकीशी ऊब जाते आपल्या हातामुळे आणि फर्मेंटेशन प्रोसेसला थोडीशी स्पीड भेटायला मदत होते. तर असं काही खूप जास्त रिझन नाही आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नक्की स्किप करू शकतात, पण मी अशा पद्धतीने करत असते. आणि घरातल्या असा कोपऱ्यामध्ये ठेवते जिथं की खूप जास्त ऊब येते, जसं की माझा जो हा गॅसच्या शेगडीपाशी बऱ्यापैकी ऊब असते, तर त्याच शेगडीजवळ मी हे ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर आहे ना मिक्सरसुद्धा इथे मी छान असं क्लीन करून घेते आणि किचन ओटासुद्धा क्लीन करावा लागतो, कारण की थोडंसं तरी सांडलेलं असतं, तर ते सुद्धा मी इथं क्लीन करून घेते. तर एवढं सगळं काम आवरेपर्यंत आहे ना मला संध्याकाळचे 4 वाजलेले होते, म्हणजे 4 वाजायला 10-15 मिनटं कमी होते आणि संध्याकाळचा माझा सेशन असतो वर्कआउटचा, तर तो करून आल्यानंतर आहे ना संध्याकाळी परत एकदा आहे ना मी माझे किचनच्या कामाला लागलेले होते. आता जे मी सकाळी जे मठ आणि जे मूग होते ना ते वाळवत घातलेले होते, तेच आता इथे मी ना थोडेसे भिजत घालणार आहे. तर यावेळेस ना मी ठरवून घेतले आठवड्यातनं दोनदा तीनदा तरी आपण हे स्प्राउट्स आपल्या डाएटमध्ये ॲड करायचे, जेणेकरून आपलं वेट लॉस तरी होईल हा विचाराने. जाऊ द्या, बाकीचं काही असो पण प्रथमच्या आहारात हे गेलेच पाहिजे हा माझा सर्वात मोठा उद्देश होता. तर बरं असो, माझ्याकडे ना अगदी थोडेसे क्वांटिटीमध्ये काळे चणे उरलेले होते, तर ते सुद्धा म्हटलं आता ठेवायचेच कशाला, ते सुद्धा भिजून घेऊया. असं करून हे 3 कडधान्य मी भिजत घालणार होते, मटकी, मूग आणि काळे चणे. आणि जे काही उरलेली मटकी आणि मूग होते ते मी त्याच कंटेनरमध्ये ट्रान्सफर करून घेतले. कंटेनर मी दुपारीच घासून स्वच्छ करून वाळवून घेतलेले होते, जेणेकरून यामध्ये परत फंगस किडे लागायला नको. आणि जर वाटलंच तर याला आहे ना मला बोरिक पावडर लावावं लागेल. आता तो बघूयात, आता कमीत कमी 8-15 दिवसानंतर मी चेक करेल, तर त्यावेळेस जर याला कीड लागलेली जर दिसली तर नाईलाजाने शेवटचा ऑप्शन म्हणून मला बोरिक पावडर याला लावावं लागेल. आणि इथे ना मी 3 कडधान्य घेतलेली आहे, यांना स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि नंतर याला ना पाण्यात सोक करायला मी ठेवून देईल. तर असाच आजचा काही व्लॉग होता. कसा वाटला आजचा व्लॉग मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूयात पुन्हा एकदा नवीन एका व्लॉगसह, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच जा. आणि महत्त्वाचं म्हणजे माझं काही चुकलं असेल किंवा काही सजेशन असेल ना तर कमेंट सेक्शन आपलं उघडंच आहे, तिथं येऊन तुम्ही मनसोक्त बोलू शकतात. चला तर मग मंडळी, भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Bye bye.